वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा योग जुळून आला आहे. हा योगायोग तेवीस वर्षांनी घडत आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती आणि एकादशी एकादशी कोणती आणि कधी साजरी केली जाईल ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचेच Pooja Aastha या आमच्या चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्र आणि परिवारासोबत शेअर करा. मकर संक्रांती म्हणजेच सूर्याचे उत्तरायण आणि षटतिला षटतिला एकादशी म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंची तीळ वापरून करावयाची विशेष सेवा. दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी रोजी या दोन्ही तिथी एकाच दिवशी आल्याने एक अत्यंत शक्तिशाली असा पुण्ययोग निर्माण झाला आहे. या दिवशी केलेली साधना, केलेले दान, केलेली केवळ आपली अडलेली सर्व कामे पूर्णच करत नाहीत तर सात पिढ्यांची दोषही दूर करतात. मकर संक्रांती हा हिंदू धर्म धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वाचा असा सण आहे. दरवर्षी माघ महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि दक्षिणायन उत दक्षिणायनातून उत्तरायणाकडे संक्रमण करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती दिवशी एकादशीचा योग जुळून आला आहे. महत्त्वाचा म्हणजेच हा योगायोग तब्बल तेवीस वर्षांनी घडत आहे. यापूर्वी वर्ष दोन हजार तीनमध्ये एकादशी आणि मकर संक्रांती एकाच दिवशी आल्या होत्या. षटतिला एकादशी आणि मकर संक्रांतीचा संगम हा खास आहे. विशेष संगम असल्याकारणाने आपल्याला या दिवशी अनेक गोष्टी फलीभूत होताना दिसून येणार आहेत. अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि भगवान विष्णूंची कृपा एकत्रित मिळते. षटतिला म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर. संक्रांतीला तिळाचे महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्यासोब सोबतच आर्थिक स्थैर्य लाभते. तसेच देवाधिदेव महादेव आणि भगवान विष्णूंची आपल्यावर विशेष अशी कृपा प्राप्त होते. या योगाचा लाभ आपण करून घेण्यासाठी या दिवशी विविध कारणांनी तिळाचा उपयोग आपण करू शकतो. या या योगाचा लाभ आपण दोष निवारण म्हणजेच कुंडलीतील शनिदोष आणि राहूंचे दोष शांत करण्यासाठी, नाहीसे करण्यासाठी करू शकतो. तसेच आर्थिक लाभ मिळवण्यासाठी रखडलेली कामे पूर्ण पूर्ण होऊन चालून होण्याची चालून येण्याची संधी आपल्याकडे येणार आहे. तसेच नवीन गुंतवणुकीसाठीही आपले मार्ग मोकळे होणार आहेत. तो हाच तो दिवस. यावेळी मकर संक्रांतीला जो व्यक्ती कोणी अन्नदान करेल त्या व्यक्तीचे अन्नदान व्यर्थ जाणार नाही. त्या व्यक्तीने केलेले अन्नदान हे त्याला चार पटीने त्वरित त्वरित परत मिळतील. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला तिळाचे लाडू आणि खिचडी खाण्याचा सल्ला दिला जातो. तथापि षटतिला एकादशीच्या दिवशी संक्रांत असल्याने उपवास करणाऱ्यांना धान्य खाण्यास मनाई असेल तरीही कोणत्याही धान्यापासून बनलेले अन्नपदार्थचे सेवन केले जाणार नाही. म्हणूनच मकर संक्रांतीला फळे सेवन केले जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. म्हणून या दिवशी दान करणे आवश्यक आहे. परंतु ज्योतिषशास्त्रज्ञांच्या मते जेव्हा मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी येते तेव्हा स्वतः व्यक्तीला पुजारी किंवा इतर व्यक्ती बहिणी मुलींना धान्यापासून बनलेले अन्नधान्य वर्ज्य आहे. त्यामुळे या दिवशी अन्नधान्य खाण्यास व शास्त्राने मनाई केली आहे. मकर संक्रांती मकर संक्रांतीला व्यक्तिशः प्रगतीसाठी करायचे काही विशेष उपाय आपण आता या व्हिडिओमध्ये मध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. पहिला उपाय, श्रीहरी विष्णूंची पूजा व स्तोत्र श्रवण. सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी श्रीहरी विष्णू यांचे विष्णू सहस्रनाम पठण करणे किंवा श्रवण करणे, ऐकणे अत्यंत प्रभावी ठरते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सुखशांती आणि समृद्धी नांदते. दुसरा उपाय, विठ्ठल मंदिरातील सेवा. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरामध्ये किंवा विष्णू विष्णू यांच्या मंदिरामध्ये जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. विठ्ठल हे भगवान विष्णूंचे स्वरूप असल्याने संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनातील गोडवा आणि समृद्धी परत येते. तिसरा उपाय म्हणजेच यथाशक्ती होम हवन, महादान आणि पुण्यदान. या दिवशी गरजवंतांना दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. दान करताना त्यात तीळ, गूळ, मिठाई आणि वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान हे अक्षय दान असणारे असे दान असून ते कधीही न संपणारे असते. तसेच निस्वार्थ दान करणे हे सुद्धा एक प्रकारचे पुण्यदान ही दानच आहे. त्यामुळे या दिवशी केलेले दान आपण निस्वार्थप्रमाणे निस्वार्थ मनाने करावे. चौथा उपाय म्हणजे तिळाचे सहा प्रकारे वापर. षटतिला एकादशी असल्याने तिळाचे स्नान, तिळाचे क उटणे करणे, तिळाचे होम, तिळाचे तर्पण, तिळाचे दान आणि तिळाचे भक्षण हे या सहा प्रकारांनी षटतिला एकादशी आणि संक्रांत या योगावर आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करता येते. या प्रकारे सेवा केल्याने आपल्याला तील षटतिला एकादशीचे पुण्यफल हजार पटीने प्राप्त होते. तसेच पुण्यदायक आणि फलदायक अशी ही षटतिला एकादशी तसेच संक्रांत आपल्या जीवनात असंख्य असे आनंद आणि समाधान घेऊन यावी हीच आमची मनोकामना. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.